Hello friends, welcome back to our channel. आज आपण पाहणार आहोत Parent Teacher Meeting, Mom and Teacher Conversation in English and Marathi. So friends, let's start. Mother: Good morning, ma'am. How is my son doing in school? आई: शुभ सकाळ मॅडम. माझा मुलगा शाळेत कसा आहे? Teacher: Good morning. Your child is active and polite, but needs more focus in mathematics. शिक्षिका: शुभ सकाळ. तुमचं मूल सक्रिय आणि नम्र आहे, पण गणितात अजून लक्ष द्यायला हवं. Mother: Oh, I see. Does he pay attention in class? आई: ओ, समजलं. तो वर्गात लक्ष देतो का? Teacher: Yes, most of the time, but sometimes he gets distracted while writing. शिक्षिका: हो, बहुतेक वेळा देतो, पण कधी कधी लिहिताना लक्ष विचलित होतं. Mother: I will make sure to practice with him at home. आई: मी घरी सराव करून घेईन. Teacher: That will really help. Also, please encourage him to read story books daily. शिक्षिका: ते खूप मदत करेल. तसेच रोज गोष्टीचं पुस्तक वाचायला प्रोत्साहन द्या. Mother: Sure, ma'am. Thank you so much for your guidance. आई: नक्की मॅडम. मार्गदर्शन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Teacher: You are welcome. Together we can help your child achieve great success. शिक्षिका: स्वागत आहे. आपण मिळून तुमच्या मुलाला मोठं यश मिळवून देऊ शकतो. शाळेत होणाऱ्या चर्चेत कसं बोलायचं हे शिकण्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. इंग्रजी शिकणाऱ्यांसाठी आणि दैनंदिन जीवनातील संभाषणासाठी हा व्हिडिओ मदत करेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.